Varsha Pathare ब्लॉगमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज चाललो आम्ही मेळ्यामध्ये. जसं आम्ही 4-5 वेळा जाऊन आलो मेळ्यामध्ये, पण असंच घाईवाई घाईवाई गेलो. तर आज चाललो आहे, बोलले थोडंसं शूट पण करायला होईल, थोडा मेळा पण फिरून येऊ. आता चाललो आहे आम्ही मेळ्यात, भेटतो तुम्हाला जाऊन मेळ्यात. आणि अंशू बघा गाडीवर ते कासवासारखे ते तोंड टोईंग चालूच आहे. चला जाऊन भेटतो तुम्हाला.
हे घे.
अरे डोळ्यात काहीतरी कचरा गेला होता. कायच तू अंशू काढतो का तुला काही?
माचीस ते चालते.
अंशू मेळ्यामध्ये एवढा पळत होता. पहिले बोलतो मम्मी टॅटू काढू का, बोलले नको. तर मग गेला, कारण की समोर आहे ना स्टॉल लागले होते, म्हणजे पेन्सिल, रबर, त्याच्यानंतर लहान मुलांचे कार्ड्स, लय काय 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 होतं. मग तिथं गेला, बोलतो मम्मी मला हे घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे. आम्ही पहिले लक्षच नाही दिलं. मग कोपऱ्यात जाऊन घेत होता. हे त्याला बोलले उनोचे 2 कार्ड घे, छोटे छोटेसे होते. तर त्याने 2-3 आणले. बोलतो मम्मी हे घेऊ का घेऊ का विचारलं. मग त्याने 2 कार्ड घेतले उनोचे. त्याच्यानंतर बघा इकडे सर्व 10-10 रुपयाला होतं, छोट्या मोठ्या वस्तू होत्या भरपूर, काय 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 होतं.
Uno card.
चला अंश
एवढी पाठ दाखव एक मिनिट.
चल बेटा, जे जे घ्यायचे ते घ्या.
चल ना
एक पाकिट घ्या पाहिजे तर कोणता तरी.
इसका टेस्ट करो, गरम होता है. ये रेड चिल्ली राइस में है.
कोणता खाल्ला तुम्ही?
वो गार्लिक पेरी पेरी मसाला, स्वीट कॉर्न, रागी, पापड़ बड़ा वाला 200 ग्राम का पैकेट.
हे लोणचं घे ना थोडं.
झालं.
सांग मला. नाही.
अरे, आज लय खाली खाली आहे ना.
आज तर काय कोणच नाही आलंय.
आता 2 दिवसांनी तर बंद होणार आहे. पण त्या दिवशी आली तर लय गर्दी होती, म्हणून निघून गेलो आपण. दो छे बहुत दिखाओ पहले एक हाथ में.
चल लवकर.
ते मला डॅडी, मला हे खायचे सॉफ्टी. मम्मी, सॉफ्टी खायची आहे.
थांबे.
नाही बाबा.
सॉफ्टी ऑफ्टी खायचं नाही सॉफ्टी.
तेव्हा तिथं.
एवढा काय करू मी तिथं मोरीमध्ये ठेवायला? हे दोघं बापरे बघा सामान निवडतं ते काय काय घ्यायचं. चला ना, आपण तिघा त्याच्यात बसू.
मी बसू ना जम्पिंग मध्ये?
चिकन बिकन नाही आवडत.
चिकन बघून यांचं तोंड फुगलंय. खायला भेटलं नाही ना चिकन.
अंशू, तुला ते हे खायचं तर अंशू.
चला ना आपण खाऊन बघ ना ते घ्यायला. अजून मी एक घास घेऊ का?
भाजी ये ना चालेल का? तू केक घालतो.
अंश. चांगले नाही दिसत आहे.
चांगलं वाटतं.
कशी आहे? अंश. आणि हा व्हिडिओ त्याच्या दुसऱ्या दिवसाचा आहे. म्हणजे जे आई आहे ना, अंशूला ट्रिपला चालला होता म्हणून आल्या होत्या त्या त्याला बाय करायसाठी.
तिथंच थांब.
त्याला मागे लागला होता, सगळी मम्मी ये ये ये. मग त्या आल्या होत्या.
त्याच्यानंतर त्या बोलतो चला, मग त्यांना आम्ही घेऊन गेलो. बोललो चला मेळ्यामध्ये फिरू आई. मेळा लागला तर त्या गाडीमध्ये बसला, बोलतो वरती चल चल मी सर्वांची तिकीट काढते. मी बोलली नको, कारण की मला नाही आवडत असं, म्हणजे कधी कधी वाटतं का बिना कामी मला खाण्यात पैसे घालवलेले आवडतात, असं सर्व गोष्टीत नाही आवडत. मग त्याच्यानंतर ते तिघं बसले बघा, त्यांनी फुल एन्जॉय केलं. मग त्याच्यानंतर आम्ही भरपूर काय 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 खाल्लं, पण नंतर मी काही व्हिडिओज नाही काढले. मग अंशूला आईने बोटमध्ये बसवलं. अंशू बोटमध्ये बघा कसं खेळत होता.
अंशू.
आणि तरी आम्ही किती वेळा गेलो तरी तो बोलतो सख्खे मम्मी मला याच्यात बसायचं आहे, सख्खे मम्मी त्याच्यात. मग त्याच्यानंतर आईने त्याला बोटमध्ये बसवलं. बोटमध्ये बघा किती एन्जॉय करत होता. मग त्याच्यानंतर अंशू बसलं, सर्व खाल्लं पिल्लं. त्याच्यानंतर मी काही शूटच करू शकले नाही, बोलले जाऊ दे. पण आम्ही फुल एन्जॉय केलं. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटू तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये.